भारतीय संस्कृतीचं एक अप्रतिम अशा पद्धतीचं एक उदाहरण आज आपण बघायला जातो आहोत. कोल्हापूर शहरापासून अवघ्या साठ किलोमीटरच्या अंतरावर शिरोळ तालुका आहे आणि या शिरोळ तालुक्यामध्ये khidrapur नावाचं गाव आहे. या khidrapur गावामध्ये एक असं अविस्मरणीय अद्भुत अशा पद्धतीचं एक खोपेश्वर नावाचं एक मंदिर आहे आणि या खोपेश्वरामध्ये दडलेली जी रहस्य आहेत ही रहस्य बघण्यासाठी आज आपण कोल्हापूरहून शिरोळ तालुका आणि शिरोळ तालुक्यापासूनच जवळ असलेलं khidrapur गाव, या गावामध्ये ते मंदिर बघण्यासाठी जात आहोत. आणि या मंदिरामध्ये दडलेली जी रहस्य आहेत ही कशा पद्धतीची आहेत प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन आपण त्याचा व्हिडिओ बनवणार आहोत. खिद्रापूरला जाणारा हा रस्ता सडक आहे, पूर्णपणे चांगला, म्हणजे मंदिरापर्यंत जाणारा रस्ता अशाच पद्धतीचा आहे. हा कोपेश्वर मंदिरामध्ये आपण आलो आलो आहोत आणि हे कोपेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातनं आत गेलं की आपल्याला जे kopeshwar mandir बघायचं होतं कोपेश्वर, तर हे kopeshwar mandir आपण बाहेरून आता बघत आहोत. या कोपेश्वर मंदिराचे बांध बांधकाम करताना पौराणिक कथेचा आधार घेऊन या मंदिराची निर्मिती केल्याचे आपल्याला आढळून येते. या मंदिराची जी निर्मिती आहे ती शिलाहार राजवटीमध्ये बाराव्या शतकामध्ये झालेली असावी, कारण अकराशे नऊ ते अकराशे आठ अठ्ठ्याहत्तर या काळामध्ये हे मंदिर बांधले गेले आहे. म्हणजे जवळपास नऊशे वर्ष जुने असलेले हे मंदिर म्हणजे एक भारतीय संस्कृतीचा एक अद्भुत वारसा आहे. कारण या मंदिराची रचना करताना हे पूर्ण मंदिर पंच्याण्णव हत्तींनी आपल्या पाठीवर उचलून घेतलेले आहे असे दर्शवण्यात आल्याचे आपल्याला आढळून येते. हे मंदिर पूर्व दिशेला तोंड करून आहे आणि याच मंदिराच्या परिसरामध्ये कट्यार काळजात घुसली या चित्रपटातील शिव भोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण झाले असल्यामुळे पूर्वी काहीसा दुर्लक्षित असलेल्या या मंदिराकडे आता पर्यटकांचा ओघ वाढू लागलेला आहे. हे मंदिर केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण अतिशय सुंदर अशा कोरीव कमानींनी परिपूर्ण आहे. या कमानींवरती नायिका, विष्णूंचे वेगवेगळे अवतार, चामुंडा, गणेश व दुर्गा यांची शिल्प आहेत.
येथील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे आणि कोपेश्वर म्हणजे रागावून इथे येऊन बसलेला आणि मग त्याची समजूत काढण्यासाठी श्रीहरी विष्णूंनी येथे आगमन झालं आणि मग त्यांचं नाव इथे धोपेश्वर पडलं. हे मंदिराच्या आती आतील भाग, यामध्ये भगवान शिवशंकर आणि धोपेश्वर यांची या मूर्ती आहेत. येथे जवळपास एकशे आठ खांब आहेत आणि मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकारांची असून ती चार विभागात विभागलेली आहे. पण या सगळ्यावर कळस म्हणजे इथला स्वर्गमंडप. हा जो आपण बघतोय तो आता स्वर्गमंडप. हा स्वर्गमंडप अठ्ठेचाळीस खांबावर उभा आहे. यातील प्रत्येक खांब म्हणजे तंत्रज्ञानाचा अतुच्य आविष्कारच म्हणावा लागेल. अतिशय सुरेख आणि देखणे अशा पद्धतीचं हे मंदिर आहे.